नमस्कार, आज मी तुम्हाला भोगीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवली आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तर अगदी सहज बनवू शकाल. आणि त्याचबरोबर आपण तीळ लावून केलेली खमंग बाजरीची भाकर देखील पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला भाजीसाठी लागणारं साहित्य काय लागते ते पाहूया. तर इथे मी सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घेतले. एक वाटी हरभऱ्याचे दाणे घेतले, त्यानंतर एक वाटी ओला ताजा मटार घेतलाय, अर्धा वाटी वालाचे दाणे घेतले, त्यानंतर वालाच्या शेंगा घेतल्या, अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, तुम्ही भिजवलेले शेंगदाणे घेतले तरी चालते. शेवग्याच्या शेंगा घेतल्या, शेवग्याच्या शेंगांचे मी अशा बारीक फोडी चिरून त्याची साल काढून घेतले. त्यानंतर पाच ते सहा बोरं घेतले, गाजराचे मी असे बारीक काप करून घेतले. इथे मी दोन वांगे त्याच्या अशा उभ्या फोडी कट करून पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वांगे पाण्यामध्ये ठेवले आहेत, म्हणजे वांगे काळे पडणार नाही. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून अशा बारीक फोडी कट करून बटाटे देखील पाण्यामध्ये ठेवले. आता भाजीसाठी लागणारं वाटण तयार करायचे. सुरुवातीला मिक्सरच्या बाउलमध्ये एक छोटी वाटी खोबऱ्याचे काप घालायचे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी भाजून घेतलेले तीळ टाकायचे, अर्धा वाटी धने घालायचे, एक अद्रकचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायचे, थोडीशी कोथिंबीर घालायचे. झाकण लावून मिक्सरला याचं बारीक वाटण तयार करायचे. आता इथे मी मिक्सरला अशा पद्धतीने बारीक वाटण तयार करून घेतले. तर वाटण वाटता वेळेस मी दोन ते तीन चमचे पाणी घातलं होतं. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवले. आता यामध्ये भाज्या घालायचे, अर्धा चमचा मीठ टाकायचे. आता ह्या भाज्या आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. मीठ आणि तेलामध्ये भाज्या परतल्यामुळे चवीला देखील छान लागतात आणि लवकर शिजतात. इथे भाज्या मी चार ते पाच मिनिटं मंद आचेवर परतून घेतले. तुम्ही बघू शकता भाज्या हलक्याशा मऊ झाल्या. काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. तर जिरे मोहरी छान तडतडली की एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकूया. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं टाकायचे. कांद्याला तर तेलामध्ये परतून घ्यायचे. आता इथे कांदा मी सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलाय. यामध्येच मिक्सरमध्ये तयार केलेलं वाटण घालायचे. आता हे वाटण आपण तेलामध्ये मंद आचेवर परतून घेणार आहोत. प्रत्येक भागामध्ये ही भोगीची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे वाटण खाली लागणार नाही आणि मिक्स करून वाटण परतून घ्यायचंय.
तर सुरुवातीपासून आतापर्यंत मी चार ते पाच मिनटं मंद आचेवर वाटण परतून घेतले. वाटण जितकं व्यवस्थित परतेल तितकी भाजीची चव छान लागते. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. टोमॅटो देखील हलकंसं मऊ होईपर्यंत दोन मिनटं परतून घेतलाय. आता मसाले घालूया. दोन मोठे चमचे लाल मिरची पावडर टाकायचे. तर तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचे आणि मसाले मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवून चार ते पाच मिनटं मसाले शिजून घ्यायचे. आता इथे मी पाच मिनटं झाकण ठेवून मसाले शिजून घेतले. तुम्ही बघू शकता मसाल्याने छान तेल सुटले, मस्त खमंग वास सुटलाय, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित परतले. आता यामध्येच भाज्या घालायचे. भाज्या देखील मसाल्याबरोबर मिक्स करून परतून घेऊया, म्हणजे मसाले भाज्यांना व्यवस्थित लागतील. तर हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या आणि कडधान्य येतात, त्यामुळे खूप जुन्या काळापासून मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी बनवली जाते. आता ते भाज्या मी मसाल्याबरोबर मिक्स करून एक ते दोन मिनटं परतून घेतलंय. यामध्येच आता पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या बाउलमध्ये मी एक ग्लास गरम पाणी घातलं होतं. तर गरम पाण्याच्या ऐवजी तुम्ही थंड पाणी जरी घातलं तरी चालेल, पण गरम पाण्यामुळे भाजीला छान तरी येते. तर भाजी मला आणखी थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखी अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर सुरुवातीला आपण भाज्या शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे त्याचा अंदाज पाहून मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर बुडापासून एकदा भाजीला हलवून घ्यायचं आहे. आता भाजीला चांगलं हलवून झालं की झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायचे. आता इथे मी दहा ते पंधरा मिनटं भाजी मंद आचेवर शिजवून घेतले. तर मध्ये एक वेळेस झाकण उघडून भाजीला मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. तर भाज्या शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, कडधान्य शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. आता इथे आपले कडधान्य आणि भाज्या देखील छान शिजले. तर तुम्ही बघू शकता भाजीला छान तरी आली, कलर पण खूप छान आलाय. मस्त आपली दाटसर भाजी तयार झाली आहे. भोगीच्या भाजीमध्ये सर्वात शेवटी तीळ टाकण्याची पद्धत आहे, यामुळे भाजी दिसायला पण खूप सुंदर दिसते. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. तर तयार झाली आपली मस्त झणझणीत भोगीची भाजी.
बाजरीची भाकर बनवण्यासाठी सुरुवातीला लागेल तेवढं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यामुळे भाकर छान खमंग लागते. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर खूप दिवस असेल तर पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं. आता इथे मी एक मिनटं पीठ मळून घेतलं आहे. पिठाचा गोळा तयार करायचा आहे आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं कोरडं पीठ टाकायचं.
भाकरीच्या एका साईडला तीळ लावून घ्यायचे. तीळ लावलेली बाजू खालती करायचे. एका हाताने भाकर थापायची आणि दुसऱ्या हाताने गोल करायचे. दुसऱ्या बाजूला आपल्याला तीळ लावायचे.
आता भाकरीला दोन्ही हाताने थापून घ्यायचे. भाकर तुम्ही लाटून देखील बनवू शकता. इथे मी भाकर पातळ थापून घेतले. आता तवाही गरम झालाय, तव्यावर भाकर घालायचे. भाकरीला पाणी लावून घेऊया आणि पलटून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने भाकर आपण भाजून घेणार आहोत. इथे मी दोन्ही बाजूला भाकर छान भाजून घेतले. तर तयार झाले मस्त आपली भोगीची भाजी आणि टम्म फुगलेली तीळ लावून केलेली बाजरीची भाकर. येणाऱ्या संक्रांतीला अशा पद्धतीने तुम्ही भोगीची भाजी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.